Audio Jungle. Audio Jungle.
शेखासाहेब कुस्ती आखाडा, मल्लिकार्जुन मळसिद्धप्पा तालीम संघ, या मळसिद्धप्पा मल्लिकार्जुन तालीम संघाच्या वतीनं लोकसेवा विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं आज तालुक्यामध्ये फायनल आणलेलं आहे आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा फायनल झालेलं आहे. एक नंबर वाले पैलवान लोकसेवा विद्या मंदिरमध्ये बारावीला आहे. आज मैदान जिंकलेले आहे जिल्ह्यामध्ये, आता विभागीला जाणार आहे. आणि वस्ताद आमचे सोमुटेळे, सादी कत्तार, लक्ष्मण मरेवाला आणि रुपनर आणि या ठिकाणी बरेच पैलवान या ठिकाणी यांना तयार केलेले आमचे शेजाळे आहेत, बबलू आहेत, बागवान आहेत आणि आमचे मेन म्हणजे शिक्षक आमचे मेत्रे सर आणि दनाळी सर हे चांगलं तयारी करून मैदान गाजवलेले आहेत. आता विभागीला जाणार आहेत. विभागीला सुद्धा आमचा पैलवान मरेवाला नक्की त्या ठिकाणी फायनल विजय घेऊन राज्यामध्ये लढतोय. मळसिद्धप्पा शेखासाहेब चरणी मी प्रार्थना करतो, त्यांना शुभेच्छा देतो. असंच या ठिकाणी या तालमीमध्ये चांगलं या ठिकाणी तयारी आहे. आजूबाजू गावातील, मंद्रुप गावातील सर्व मुलं या ठिकाणी तयारीसाठी, सरावसाठी पालकांनी काळजी घ्यावं त्यांचं मुलांचं या ठिकाणी पाठवण्यासाठी. म्हणून मी सगळ्यांना मी आग्रहाचा एक विनंती करतो, शरीर संपत्ती हे फार मोठं आहे. शरीर म्हणजे या ठिकाणी व्यायाम करून, तालीम करून, कुस्ती खेळून हे मोठं संपत्ती आहे. सगळ्यात एक बाजूला इस्टेट, एक बाजूला शरीर संपत्ती असते. म्हणून सर्व पालकांनी आज सगळ्यांनी काळजी कशासाठी घ्यायचं आहे? युवक मुलं व्यसनाधी व्हायला लागलेत, हे व्यसनमुक्त व्हावं, व्यसनाधी होऊ नये म्हणून आज ठिकाणी काळजी घेऊन आज आमच्या तालमीला सर्वांनी आमच्या मरेवाला पैलवानासारखं सगळ्यांनी या ठिकाणी व्हावं आणि या ठिकाणी तालुका चॅम्पियन, जिल्ह्यामध्ये चॅम्पियन, राज्यामध्ये चॅम्पियन व्हावं आणि आमच्या महाराष्ट्र केसरीपर्यंत आमच्या तालमीतून या ठिकाणी पैलवान व्हावं. चांगलं या ठिकाणी आजूबाजू तालुक्यामध्ये, कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये बबलू हनुमाने शेवटचं कुस्ती खेळतोय. आज पंधरा वीस हजार शर्ती त्यांना देतात, त्या ठिकाणी मैदान गाजून येत आहे. ह्याच तालमीमध्ये तयार होऊन बबलू हनुमाने, प्रकाश हनुमाने असे बरेच या ठिकाणी पैलवान भरपूर या ठिकाणी तयार झालेत. मरेवाला आहेत. सगळ्या समाजाचे सर्व धर्म समभावाचा हा तालीम आहे. म्हणून आम्ही तालीमाला या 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 ठिकाणी पाठवासाठी पालकांना आग्रहाचा विनंती करतो. आपण जरा काळजी घ्यावं सर्व पालकांनी.
ह्या सीना भीमा खोऱ्यातून आणि या ठिकाणी या मंद्रुप गावातून सर्व पोरासांना या ठिकाणी या तालमीला पाठवा म्हणून मी या ठिकाणी माझा विचार या ठिकाणी थांबवितो.